Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सकल मातंग समाजाचे आमदार सुहास अण्णा कांदे यांना साकडे. सकल मातंग समाजाच्या वतीनं आमदार सुहास अण्णा कांदे यांच्याकडे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा बसवण्याची मागणी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा नांदगाव शहरात कुठेच नाही म्हणून यापूर्वी कळविले होते, परंतु त्यावेळेस आमदार सुहास अण्णा कांदे बोलले होते की तुम्ही जागा शोधून द्या, मला सांगा, मी अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारेल. सकल मातंग समाजाने पुतळ्यासाठी जागा सुनिश्चित केली असून सदर रेल्वे पुलाच्या समोर नांदगाव नगरपालिका complex N D C C bank Kharate चाळ येथे मोकळ्या जागेत आपल्या आमदार निधीतून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारावा अशी मागणी सकल मातंग समाजानं आमदार सुहास अण्णा कांदे यांना निवेदनाद्वारे केली आहे.
ज्याप्रमाणे मनमाड शहरामध्ये अनेक वर्षापासून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची मागणी होती आणि ती सगळ्यांच्या आशीर्वादाने ती मागणी आपण पूर्ण केली. सुंदर असा, अतिशय सुंदर असा पुतळा मनमाड शहरामध्ये आपण बसविला. आता आमच्या सर्व तरुणांची अशी मागणी आहे की असाच पुतळा नांदगाव शहरामध्ये सुद्धा बसवावा. त्यांनी आज मला हे पत्र दिले आहे. आता लगेच ताबडतोब मी दोन दिवसामध्ये आदरणीय सी ओ साहेब नांदगाव त्यांना सांगून हा ठराव कायदेनुसार पास करायला लावतो. निधी मंजूर करून ताबडतोब आपण अण्णाभाऊ साठेंचा पुतळा ज्या तिथं या सगळ्या तरुणांनी सांगितलं आहे तिथे लवकरात लवकर बसवण्यात येईल. फक्त परमेश्वराला माझी हीच प्रार्थना आहे की कुठलीही कायदेशीर अडचण येऊन देऊ नका. आपण हा पुतळा ताबडतोब बसवू. सर्व खर्च जो काही येणारा पुतळ्याला जो जो खर्च आहे तो स्वतः वैयक्तिक मी माझ्या खिशातून करेल असे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो. समाज बांधवांनी माझ्या बरोबर राहावं. जे ज्येष्ठ आहेत त्यांनी आशीर्वाद स्वरूपाने बरोबर राहावं. जे माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत त्यांनी मोठा भाऊ म्हणून माझ्याबरोबर राहावं. माझ्याबरोबर जे समवयस्क आहेत त्यांनी त्यांचा भाऊ म्हणून माझ्याबरोबर राहावं अशी मी सकल मातंग समाजाला विनंती करतो. आणि मी आपल्याला शब्द देतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये कायद्याच्या चौकटीत बसून आदरणीय साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा नांदगाव शहरामध्ये मनमाड सारखाच बसवण्यात येईल असे आश्वासित करतो.